नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण चविष्ट व पौष्टिक असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. परफेक्ट हलवा कसा बनवायचा ते नक्की बघा. नवीनच आलेला असाल चॅनलवर तर चॅनलवरील सर्व व्हिडिओ बघून घ्या व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक करा, कमेंट करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करायचा असेल तर शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला गाजराचा हलवा बनवायचा आहे. तर हे गाजर किसून घेतलेले आहेत, हे काजू बदामचे काप घेतलेले आहेत, हे चारोळी घेतलेली आहे व वेलदोडा किंवा वेलायचीची पावडर घ्या. तूप बनवताना उरलेली जी बेरी असते, म्हणजे तूप बनवताना दुधाचा जो उरलेला चोथा असतो, खवा असतो, तो खवा टाकून आपल्याला आज गाजराचा हलवा बनवायचा आहे. मला दुधापासून खवा बनवायचा असेल किंवा विकतचा खवा घेऊन हलवा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. घरीच वापरण्याच्या दुधापासून साजूक तूप कसं बनवायचं ह्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवणार आहे. त्या व्हिडिओची लिंकला क्लिक करून तुम्ही घरी वापरल्या जाणाऱ्या दुधापासून गावरानी तूप कसं बनवायचं हा व्हिडिओ नक्की बघा. गाजराच्या हलव्यामध्ये टाकण्यासाठी तुमच्या चवीनुसार साखर घ्या, चवीनुसार मीठ घ्या. चला मग आता मस्त असा गाजराचा हलवा करून घेऊया. कढईमध्ये साजूक तूप टाकून किंवा तुम्हाला वनस्पती तूप वगैरे घ्यायचं असेल तर ते टाकून गाजराचा किस आपण परतून घेऊया. गाजराचा किसचा रंग बदलला म्हणजे तो छानपैकी भाजला गेला असं समजायचं. आपण ह्या गाजराच्या हलव्यामध्ये खवा टाकणार आहोत, त्यामुळे गाजरचे हा किस शिजण्यासाठी आपण साधारण एक वाटी दूध घालून घेऊ, त्यामुळे गाजराचा किस व्यवस्थित शिजेल. झाकण ठेवून गाजराचा किस शिजवून घेऊ. मीठ व साखरेने गाजराच्या किसला पाणी सुटतं, त्यामुळे आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, साखरही घालून घेऊ व आता व्यवस्थित असा गाजराचा किस आपण शिजवून घेऊ. आता गाजराचा हलवा हा व्यवस्थित शिजलेला आहे व पाणीही पूर्ण आटलेलं आहे. आता ह्या स्टेपमध्ये आपण खवा घालून घेणार आहोत. आपण ह्या हलव्यामध्ये दुधाची बेरी घातलेली आहे, तर ही बेरी आपण घालून घेऊ, व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आपला गाजराचा हलवा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आपण आता ड्रायफ्रूट घालून घेऊ, वेलदोडा किंवा वेलायचीची पावडरही घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आपला पौष्टिक व चविष्ट असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. नक्की करून खा व कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीनच आलेला असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.